नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज धाराशिव शहरामधल्या इथं बाजार समिती कृषी उत्पादक इथं आता पोहोचलेलो आहे. इथं आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी इथं अर्ज दिलेला आहे. कशाबाबत अर्ज दिलेला आहे आणि काय त्यांच्यावर काय त्यांच्या संग काय घडलेलं आहे ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
रामहरी सुखदेव कदम. विठ्ठल श्रीरंग काकडे यांची इथं माल मी सोयाबीनचा आणून घातला. त्यांनी महिन्यानं पैसे देतो म्हणून मला चेक दिला, चेक भरून दिलेला आहे. आणि परत एक तारखेला या म्हणले, आलो मी. परत पुन्हा मोरी दिवस अजून 8-10 तारखेला या म्हणले. आणि परत काय केलं त्यांनी, देतो देतो म्हणून फाशी घेऊन मेले. आणि माझ्या आता असली अडचण आहे की बाबा सध्या रोजगाराला पैसे द्यायला नाही, त्या घरात पॅरालिसिसचं पेशंट आहे माझ्या, एक रुपया द्यायला जवळ नाही आता. अक्षरशः त्याच्या दारात जाऊन फाशी घेण्याची आता पर्याय नाही शेतकऱ्याला. तरी त्याला म्हणतो मी, त्याला पैसे मागितले एकदा, त्याचा बंधुराज मला म्हणतो आम्ही पैसे देत नाव, काय करायचं ते तुम्ही काय देणार करा, ते कोणालाही लावून बोलत नाही. मग त्याच्यावर शासनानं निर्णय घ्यावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा, हीच आमची नम्र विनंती आहे.
तुम्ही काय घातलं त्यांच्यापेक्षा? काय माल होता तुमचा?
सोयाबीन होती.
सोयाबीन होते.
हा.
गाव कुठलं तुमचं?
कात्री. हा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
काय नाव तुमचं?
इस्माईल सय्यद. मी सोयाबीन घातली ह्या वर्षीची. मला 8 दिवसाची मुदत दिलेली आहे पैसे. मी 8 दिवस आलो तर त्यांचे भाऊ गेले कुठे निघून, ते दुसरे भाऊ होते, त्यांनी पण एक घेतलेला आहे माझा माल, पण त्यांची काय सही नाही काय नाही, नुसती पावती दिलेली आहे वजनाची आणि पैसे दिलेले नाहीत अजून बी, म्हणून मी बी परेशान आहे सगळं हे.
बर, किती माल होता तुमचा?
माझा एक 11 क्विंटलचा आहे आणि एक 31 क्विंटलचा आहे. 2 वेळेस घातलेला आहे.
पैसे किती होते त्याचे?
पैसे जवळजवळ 1.5 लाख रुपये त्यांच्याकडे नाही आपले.
बर. माल किती दिवस झाला घालून?
माल घालून 1.5 महिन्याचे 2 महिने झाले.
2 महिने झाले, अजून पैसे आलेले नाहीत?
आलेले नाहीत पैसे.
तुम्ही कुठं तक्रार वगैरे दिली होती का?
तक्रार वगैरे काय केली, कलेक्टरकडे दिली, तहसीलदारकडे दिली, पुन्हा ते पोलीस स्टेशनला दिलेले आहे.
बर.
म्हणजे बाजार समिती समोर बी इथं कारवाई चौकडच केलेली.
बर. काय नाव तुमचं?
माझं नाव बाबू किसनराव शिंदे, राहणार धारूर, तालुका धाराशिव. मी गेले 3 वर्ष झालं विठ्ठल श्रीरंग काकडे यांच्याकडे सोयाबीन घालतो आणि मला ह्याच्यातली काही कल्पना नव्हती. 110 क्विंटल सोयाबीन घातलेलं आहे मी. त्याच्यापोटी मला त्यांच्याकडून 1.5 लाख रुपये येणं राहिलेलं आहे फक्त, बाकीचे पैसे मला मिळालेले आहेत. मी गेले 2 महिने झालं सतत त्यांच्याकडे प्रयत्न करतोय किंवा माझे 1.5 लाख रुपये द्या. मला त्यांनी चेकही दिलेला आहे, पण तो चेकसुद्धा वाटलेला नाही त्यांचा.
चेक वटलेला नाही. बँकेमध्ये भरणा केला चेक, पण चेक काय वाटला नाही. आता मी ज्यावेळेस त्यांचे आडत सध्या बंद आहे, त्यांनी तो त्यांचा व्यवसाय गेली 1.5 महिना अंदाजे बंद केलेला आहे. तर ते ज्यावेळेस आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे 1.5 महिन्यापूर्वी आलो होतो घरानं घेऊन, त्यावेळेस त्यांनी कारवाई करणं अपेक्षित होतं. पण मधल्या कालावधीमध्ये काकडेचे जे कोणी नातेवाईक आहेत, संबंधित यंत्रणा आहे त्यांचे, आडतमध्ये राहणारे मुनीम वगैरे सगळे, त्यांनी वेअर हाऊसमधला सर्व माल उचलून नेलेला आहे. त्याच्यानंतर प्रगती बँकेचं कर्ज भरलेलं आहे त्यांनी. त्यांच्या काही घरगुती अडचणीमुळे सोनं गहाण ठेवलं होतं, ते सोनं सुद्धा बँकेतून सोडून आणलेलं आहे. आणि त्यांची जी मालमत्ता होती, हे शेतकऱ्यांचे उर्वरित पैसे देण्यासाठी जी शिल्लक मालमत्ता होती, ती मालमत्ता सुद्धा त्यांनी इतरांच्या नावे केलेली आहे. म्हणून हा शेतकऱ्यांना फसवण्याचा ह्या काकडे कुटुंबाचा पूर्वनियोजित कट आहे.
चेक कुठं आहे तुम्हाला दिलेला?
चेक घरी आहे, आता मी सोबत नाही आणला, सोबत नाही.
अहो, इकडे चेक आहे यांच्याकडे, इकडे दाखवा.
हे पावती आहे.
बरं, काय नाव तुमचं?
मी यशवंत श्रीराम शिंदे, पळसवाडी येथील शेतकरी आहे. माझं 100 क्विंटल सोयाबीन, 100 क्विंटल हरभरा घातलेला आहे विठ्ठल श्रीरंग काकडे यांच्याकडे. मग सोयाबीन टाकलं, हरभरा टाकला. मग आम्ही म्हणले बाबा पैशासाठी थांबा थोड्या दिवस. त्यांनी चेक दिला आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही पैसे मागायला गेलो, थांबा भाव वाढतंय, तुम्ही काय करा, भाव वाढल्यानंतर पैसे जास्त होतील त्यावेळेस घ्या पैसे काढून तुमचे. असं ह्यांचं वारंवार आम्हाला पैसे मागायला गेलं की बोलणं, काय तुम्हाला लागत असली तर उचलण्या. आम्हाला काय त्यांनी वेळोवेळी असं टाळून पैसे दिले नाहीत आम्हाला पुन्हा. तर आज रोजी काय झालंय, ह्या आडत चालवत होते ते सुनील काकडे, त्यांनी सुसाईड करून आत्महत्या केलेली आहे त्यांनी. तर त्यांनी आत्महत्या केली म्हणून त्यांचे बंधू आज लोकाला ह्या शेतकऱ्याची काय चूक आहे? एकही शेतकरी त्यांचं आडत दुकान बंद होतं त्यावेळेस ह्यांना बोलला नाही, काही सुद्धा बोलला नाही. उलट तुम्ही बाया आडत चालू करा, आमचे पैसे थोड्या थोड्या करून द्या, असं एकदमच देवा असं म्हणत नाहीत म्हणले. एकाही शेतकऱ्यानं न तगादा लावता त्यांनी सुसाईड केलं. त्यांचं त्यांचं घरचं काय मॅटर झालं असेल, अगर काय असेल ती त्यांच्या त्यांना माहिती. आणि त्यांनी तसं करून घेतल्यानंतर त्यांचा भाऊ आज एकाही शेतकऱ्याला तुमचा रुपया देण्याची मी ही नाही, जिम्मेदार नाही, कारण माझा संबंध नाही. कारण आता मला सांगा, वडिलाची प्रॉपर्टी समान हक सगळ्या भावाचा असतो, वडिलाच्या नावावर लायसन आहे, मग त्याचं हे ना त्यानं येऊन आडतीत बसत होता भाऊ सुद्धा, मिलिंद काकडे सुद्धा, त्यांनी माल घेतलेला आहे, त्यांनी काय लोकांना चेक दिलेले आहेत. आणि आता सहज सहज म्हणायला लागलेत की मी कुणाला माल दिलेला नाही किंवा माझा ह्याच्या आर्थिक व्यवहाराशी संबंध नाही. त्यांनी जाहीर प्रकटन केलेलं आहे त्याचं.
ही शेतकऱ्याची रीतसीर फसवणूक केलेली आहे आणि ही थोडी सुडकी नाही, एक 13 ते 14 कोटीची फसवणूक आहे शेतकऱ्याची. आज ह्याच्यावर कुणी काय तर करायचं, ह्याच्या मुनिमाला काय केलंय काय नाही सगळं करताय माहिती आहे, ती करता धरतायत ह्याच्यातले पैसे. हे जे आमचं एक रास्त मागणी आहे की शेतकऱ्याची, बाबा आमचं माल घातलेला आहे आम्ही, त्याचे आम्हाला पैसे मिळावे. आणि ह्या मालाच्या पैशाचं ह्यांनी काय केलंय ही कलेक्टर साहेबांनी बघावं, मार्केट कमिटीने बघावं, अगर SP साहेबांनी बाबा ह्याचं काय झालं ह्याच्या मागचं कारण हुडकून काढावं. त्यांचे बंधू सरळ शेतकऱ्याचीच नावं घेतो म्हणायला लागलेत, शेतकऱ्यालाच म्हणायला लागलेत तुमच्या जाचाला असं होऊन असं केलंय, कोणी हे केलं की त्याला तुझंच नाव घेतो. पुन्हा उचली दिलेल्या काय आहेत एवढ्या काय लय बी उचली नाही त्या, त्यांना दाब देऊन पैसे मागाय चालू आहे. आणि शेतकऱ्याचे द्यायचं म्हणलं की त्याला माझा संबंध नाही. काय करावं लागेल ह्याच्यात? ही सर्व शेतकऱ्याची झालेली मोठी फसवणूक आहे. ह्याच्यासाठी तुम्ही मीडियाने पण एक आधारस्तंभ आहो, चौथा आधारस्तंभ आपल्या देशाचे, ही सगळ्या नेते मंडळीला, सगळ्या अधिकाऱ्याली, कर्मचाऱ्याली सांगून ह्याचं काय आहे ते निवारण करावं. नाहीतर आपल्या मार्केट कमिटीमध्ये इथून पुढे माल येईल अशी गॅरंटीच नाही. धाराशिवची मार्केट कमिटीचा मालाचा विषयच मिटला, कारण एकाही शेतकऱ्याचा आता विश्वास राहिलेला नाही की आपले पैसे येतील जातील म्हणून. इथलं कुठलंच काय कुठलं नियोजन नाही.
याच्या अगोदर तुम्ही कुठं अर्ज वगैरे कुठं दिलेला आहे का?
आम्ही ह्याच्या अगोदर कलेक्टर साहेबाला निवेदन दिलंय, SP मॅडमला निवेदन दिलंय, पोलीस स्टेशनला दिलंय, शहर पोलीस स्टेशनला. त्या अनुषंगानं वारंवार आम्ही भेटतो, बोलतो, पण त्याचा काही आतापासून उपयोग झालेला दिसत नाही.
तुम्ही जिथे जिथे अर्ज दिला होता त्यांच्याकडून काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे बाबा तुम्ही रीतसीर कायदेशीर हे जे हे करा. आता शेतकरी आधीच पैसे अडकून बसलेला आहे आणि पुन्हा रीतसीर कायदेशीर करायचं म्हणलं की कोर्ट फीस भरा, हे करा, त्यात सगळं करायचं म्हणल्यावर अजून शेतकऱ्यालाच पैसे घालायची बारे. काय करावं लागेल त्या शेतकऱ्यांना? बरं, ही फसवणूक झालेली शेतकरी हा असा एक माणूस आहे की ती कधीच खोटं बोलणार नाही. शेतकऱ्याची काय कष्ट करून माल आणून घालावा लागतो इथं, आणि सगळा माल गायब झालाय आज. म्हणजे दिवसा चोरी झाली शेतकऱ्याची. असं पहिलं झालेलं होतं रात्रीनं चोऱ्या झालेल्या, पण ही दिवसा चोरी झाली. ह्याच्यामध्ये शेतकरी भरपूर अडकलेला आहे आणि ह्या शेतकऱ्याला काढून घेण्याचं पुण्य कुणीतरी वाटून घ्यावं, एवढं आमचं ह्या प्रसंगी तुम्हाला बोलणं आहे आणि तेवढं आमचं करावं.
काय नाव तुमचं?
कोळगे सुमित रामहरी, पळसवाडी.
काय विषय आहे? तुम्ही इथं अर्ज कशामुळे दिलाय?
सोयाबीन घातलेल्या रामालीची सोयाबीन आम्ही घेत विठ्ठल काकडे यांच्या आडतीवर सोयाबीन घातलं, त्याचा आम्हाला कसल्याच प्रकारचा मोबदला मिळालेला नाही. त्याच्यामुळं आम्ही सर्व ठिकाणी तक्रारी देऊन सुद्धा आमची कोणी दखल घेत नाही. त्याच्यामुळं आमचे आमचे पैसे मिळण्यासाठी आम्ही त्यांच्या भावाकडे पाठपुरावा केला असता ते गुंडा अंगावर घालणं, हे करणं, तक्रार देतो तुम्हाला पोलीस स्टेशनला उचलून न्यायला लावतो, अशा तक्रारी करत आहे, भांडण करत आहे. कसल्याच प्रकारचे आम्हाला त्यांच्याकडून पाठपुरावा नाही, काही रक्कम मिळालेली नाही, काहीच नाही. त्यांनी पूर्ण फेअर वगैरे असे शेत घर समजा भाऊ सुसाईड केल्याच्या नंतर समजा स्वतःच्या नावावर वळून घेतलेले आहेत. त्यांनी कसल्याच प्रकारचं म्हणजे भावाच्या नावावरची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर पूर्णपणे हस्तांतरित करून घेतलेली आहे.
आता याच्या मागचं कारण काय आहे?
याच्यात आता त्यांच्या वैयक्तिक घरातला प्रश्न आहे तो. त्यांनी काय सुसाईड केलं, कशामुळे केलं, ते त्यांचा भाऊ म्हणतोय की शेतकऱ्याच्या पैशालाच कंटाळून, कारण शेतकऱ्यांनी काय थोडं त्याला सावकार म्हणून पैसे दिलेले आहेत किंवा शेतकऱ्याकडे लय झाले म्हणून शेतकऱ्यांनी दिले, शेतकऱ्याच्या मालाचे पैसे मागत होते. असं थोडंच होतं की बाबा शेतकऱ्यांनी त्याला त्रास दिला, हे केला. त्यांच्या त्यांच्या घरातला वैयक्तिक प्रॉब्लेममुळे त्यानं सुसाईड केले आणि पूर्ण त्याच्या बंधुराज ज्यांनी सुसाईड केली त्यांच्या नावावरची जमीन, परत झालं तर घर असेल, परत पैसा असेल अकाउंटचा, पूर्ण स्वतःच्या नावावरती वळून त्यांच्या भाऊ मिलिंद काकडे यांनी घेतलेला आहे.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत इथं, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
उमीचंद निवृत्ती सावंत, राहणार तिलवडी, तालुका जिल्हा धाराशिव.
बर बर, आता इथं तुम्ही जे अर्ज दिला इथं बाजार समितीमध्ये कशासाठी दिलाय?
हरभरा घातला होता मे महिन्यात. मे महिन्यात हरभरा घातला आणि त्यांनी काय केलं, भाव आल्यावर पैसे देतो म्हणले. मग मी सोनं ठेवलं बँकेत, म्हणलं ते वाढ झाली तर बरं आहे. आणि त्याच्या गेल्या वर्षी पण मी घातलं होतं, त्याचं क्लिअर केलं होतं माझं, म्हणून त्या विश्वासावर घातलं. आणि पुन्हा माझं जूनमध्ये लग्न होतं मुलीचं, तर त्या लग्नाला ते होय होय म्हणले, देतो महिन्याने 15 दिवसाने, असं करीत मला टूळ पिलं. पुन्हा पुन्हा तर त्यांनी फरारच झाले सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात. पुन्हा 8 दिवस उघडली, पुन्हा म्हणले देतो. वार सांगितला बुधवार, आणि बुधवारी त्यांनी अशी घेतली.
बर, तुमचे पैसे किती आहेत आता?
मग 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये आहेत. तुमच्या मुलीचं लग्न झालं की नाही? मग तुम्हाला लग्न होतं म्हणून.
मग पुन्हा काय घेत केली,
हा
कर्ज काढलं बँकेतून आणि लग्न केलं.
हा बघा, आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं?
बोल बोला की,
बोला हो तुम्ही, या इकडे अलीकडे या, पुढे या.
बोला, काय नाही.
काय नाव तुमचं?
गुणवंत अंकुश दांगट, सकनेवाडी. मी 63 क्विंटल सोयाबीन श्रीरंग विठ्ठल काकडे यांच्या आडतीला घातली होती. मला 2 महिन्यांनी देतो, 1 महिन्याने देतो करीत मला आता त्याच्यावर पैसेच दिले नाहीत. 2,90,000 रुपये माझं सोयाबीनचं येणं आहे. फोन केला भावाला की धमकी देतो, तुझं कशाचे पैसे, काय माझा संबंध नाही, असे भाषा उर्वरित भाषा बोलतो.
किती पैसे आहेत तुमचे?
माझे 2,90,000 आहेत. 63 क्विंटल सोयाबीन घातले, 63 क्विंटल 30 किलो.
त्यातली काय उचल वगैरे तुम्हाला दिलती का?
उचल सोयाबीन 3,03,000 झाली, भाडे 3,500 आणि 9,700 रुपये उचलली, फक्त तेवढीच घेतली. बाकीचे 2,90,000 रुपये पुन्हा देतो म्हणलं, ते अजून पैसे दिले नाही. त्याच्यावर पुन्हा आता भाऊ आता म्हणते माझा आणि त्याचा काय संबंध नाही, ती भाऊ गेला ते मेला ते तुम्ही त्या मशनात मागा, अशी भाषा वापरतो.
बर. आता तुम्ही कुठं मग शासनाकडे वगैरे काय मागणी केली, कुठं अर्ज बिर्ज दिला का?
मागणी अर्ज दिला ना आम्ही, सगळं सामुदायिक अर्ज कलेक्टर ऑफिस, SP office मॅडमला, बाजार समितीला अर्ज दिला ना, तिच्यावर काहीच कारवाई नाही. आता देऊन 15-20 दिवस झाले आम्ही अर्ज देऊन, त्याच्यावर कुठलीच कारवाई नाही.
बर. आता इथं तुम्ही कोणत्या कोणत्या गावाहून लोक आले तिथं?
आता अख्ख्या धाराशिव जिल्ह्यातून लोक इथं आलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये नाही ना म्हणतं 100 200 100 100 5-50 कुणकल गाव बारीक मोठा असेल तिथली तशी आकडेवारी आहे. आमच्या गावातून नाही ना म्हणतर गाव छोटंसं आहे, पण 10 लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे.
10 लोकांचे पैसे आहेत
आमच्या गावात सकनेवाडी बारीक छोटंसं गाव आहे.
इथं आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
जगन्नाथ दिमाजी बोंदर, उत्तमी कायापूर.
आज जी तुम्ही जी इथं अर्ज दिलाय कशासाठी दिलेला आहे?
मी जवळपास 60 क्विंटल सोयाबीन घातलेलं आहे. 5व्या महिन्यात घातलं. त्यानं पैसे देतो देतो म्हणला, भाव वाढल्यावर देतो, शासनाच्या नियमाप्रमाणे देतो असं म्हणत त्यानं मला दिशाभूल करत नेलं आणि पैसे काही दिले नाहीत.
बर. किती दिवस झाला तुम्ही माल घालून?
5व्या महिन्यात माल घातलेला आहे, म्हणजे जवळपास आता 6 महिने व्हायले.
किती रुपयाचा माल आहे तुमचा?
साधारणपणे 3 लाखापर्यंत आहे की.
3 लाखाचा माल आहे. बघा इथं अजून काय आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय म्हणला मामा तुम्ही, काय नाव?
एक महिना झाला मला तिथं आडतीवर आल्यानंतर, तिकडं आडतीवर आल्यानंतर सगळी मार्केट कमिटी साहेब आली, कसल्याही पावत्यावर द्या, सगळ्याचे पैसे आम्ही देऊ असं त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय. त्यांच्या CCTV कॅमेऱ्यातलं चेक करा तुम्ही आडतीमधले. आणि मला त्यांच्या भावाने की मला 50,000 रुपये दिले, ती म्हणते माझा सन्मान नाही, मी रोजानं होतो असं त्यांचे बोलणं आहे. मग त्यांचे CCTV कॅमेरे शासनाने चेक करून ॲक्च्युअल माणूस काय बोलतोय ते सगळं त्यांनी त्याचा पाठपुरावा करावा आणि शेतकऱ्याचे पैसे द्यावे.
कोण म्हणलं तुम्हाला असं?
त्यांचे भाऊ म्हणले मला, त्यांच्या भावाचं मला स्वतः त्यांनी दिले पैसे. हा, त्यांच्या भावाने दिले पैसे मला. हा, आणि एक वेळेस नाही, 2-3 वेळेस, एकदा 5 दिले, एकदा 50 दिले, एकदा 10 दिले. स्वतः ते असे गादीवर बसलेले होते, त्यांचे भाऊ बाहेर गेलते. हा.
आपल्यासोबत अजून काही इथे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
व्यंकट सावंत.
ही आज जी तुम्ही जी इथं अर्ज दिला इथं कशासाठी दिलाय अर्ज?
माळीचं आडती टाकलं होतं, काकड्या आडतीला, त्यासाठी दिले.
बर.
किती माल होता तुमचा?
माझं 200 क्विंटल माल आहे आणि त्या मालाचे पैसे आजपर्यंत मेला नाही, फाशी घेऊन मेला म्हणून आलतो बाजार कमिटी.
बर, किती किती रुपयाचा माल होता तुमचा?
अंदाजे 8-9 लाख रुपये.
8-9 लाख रुपयाचा माल होता. बर, तुम्ही इथं कसं काय माल घातला?
8-9 लाखात. इथं काय तर रिलेशन नातं होतं, मामा होतो मी त्याचा, त्यासाठी हमेशा 5-7 वर्षापासून माल आणा मामा, मी तुमचं मालाचे पैसे बिशे व्यवस्थित करतो देतो म्हणून आतापर्यंत देत आला घेत आला, पण या वर्षीचा मालाचा पैसा मिळाला नाही.
बर, तुमचे पैसे मिळाले नाहीत. तुमचं नातं काय त्यांचं?
माहिती त्याचा मामा लागतो.
त्यांचे मामा तुम्ही लागतायत, बरोबर ना?
हा बरोबर.
तरी पण तुमचे पैसे दिले नाहीत.
हा दिलं नाही.
बर बर, बघा, आपण धाराशिव शहरामधल्या बाजार समितीत इथं आलेलो होतो आपण आता. आणि शेतकऱ्याचा मोठा प्रश्न आहे की त्यांचे कमीत कमी 13 ते 14 कोटी रुपयाचा व्यवहार त्या मालकानं पुढच्या त्यांनी आत्महत्या केलेली आहे मागल्या काही दिवसानंतर, आणि त्यांनी आत्महत्या करून त्यांचा व्यवहार त्यांच्या जागेवर थांबलेला आहे. त्यांनी त्यांच्या भावाकडे मागणी केली होती, त्यांच्या घरच्याशी मागणी केली होती, पण त्यांनी त्यांना काही अजून जबाब दिलेला नाही. यांनी अर्ज केलेले आहेत, SP ऑफिसला अर्ज केला, कलेक्टर ऑफिसला अर्ज केलेला आहे, अशा अनेक ठिकाणी त्यांनी अर्ज करून आलेले आहेत इथं. आणि आज त्यांनी बाजार समितीच्या इथं उत्पादन इथं समितीमध्ये इथं अर्ज करण्यासाठी आले होते. तर आपण इथं त्यांच्याशी जाणून घेतलेला आहे की त्यांचा काय विषय आहे काय नाही. आणि विशेष म्हणजे ही शेतकरी धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातून शेतकरी इथं आलेले आहेत. कमीत कमी शेतकरी 400 ते 500 शेतकरी इथं आता सध्या इथं जमलेले होते. आपण त्यांच्याशी जाणून घेतलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि काही वेगळे विषय असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा आमच्या चॅनल दिवस 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.